छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महापुरुषांच्या स्मारकाविषयी अनास्था बाळगणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा, महापुरुषांच्या स्मारकाविषयी अनास्था बाळगणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. एकोणीस मार्च दोन हजार बावीस मध्ये जेव्हा या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा होता, तेव्हा शंभू प्रेमी त्याचबरोबर इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी भूमिका लावून धरली होती की जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचं पूर्णाकृती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांचं अर्धाकृती स्मारक उभारल्याशिवाय याचं लोकार्पण करू नये. तेव्हा तत्कालीन जिल्हा प्रशासन आणि जे सत्ताधारी होते त्यांनी भूमिपूजन केलं आणि लवकरात लवकर स्मारक उभा करू असं आश्वासन दिलं. मात्र या घटनेला आता पुढच्या महिन्यामध्ये चार होत चार वर्ष होत आहेत, अद्याप कुठलंही काम पूर्ण झालेलं नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा साठ लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता, तो निधी लॅप्स झाला. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा पन्नास लाख रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली होती, तीही लॅप्स झाली. यावेळी जेव्हा आम्ही त्यांना विचारलं प्रजासत्ताक दिनी, तेव्हा इथले कार्यकारी अभियंता असं म्हणताय की जुन्या ज्या हरकती घेतल्या होत्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आता नवीन परत हरकती घ्याव्या लागतील. म्हणजे एकंदरीत जिल्हा प्रशासनाचा गलथान कारभार आहे. जिल्हा प्रशासनाला महापुरुषांच्या स्मारकाविषयी अनास्था नाहीये. त्याचबरोबर ही स्मारक तातडीने उभी करण्यात यावी, जे अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे या इमारतीमध्ये दिवंगत लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके असतील, त्याचबरोबर लोकनेत्या केशर काकू क्षीरसागर असतील, यांच्या सोबतच सध्या जे दिवंगत लोकनेते जे आहेत अजितदादा पवार यांचंही स्मारक या ठिकाणी उभारण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
पूजन करू का? बरोबर आहे. तेव्हा प्रशासनानं, तेव्हा सीओ साहेब होते, अजित पवार साहेब होते, आणि प्रशासनानं जे भूमिपूजन करण्याची सत्ता झाली, ज्यांना घाई झाली होती उद्घाटन करण्याची, ते म्हटले की आम्ही भूमिपूजन करून एका वर्षामध्ये आम्ही पुतळे उभा करू. त्यानंतर मग सर्वांनी सहमती दिली, याच ठिकाणी बैठक झाली होती सभागृहामध्ये. त्यानंतर आम्ही सहा महिन्यानंतर दोन हजार बावीस मध्ये पुन्हा प्रशासनाला आठवण करून दिली की तुम्ही म्हणला होता की लवकरात लवकर पुतळे उभा केले, बरोबर आहे. त्यानंतर एक वर्ष होऊन गेलं. मार्च दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा अजित पवार साहेबांनी साठ लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे यासाठी मला लेखी पत्र दिले, ते पत्र आमच्याकडे आहे. त्यानंतर पुन्हा काही झालं नाही. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये गेल्या वर्षी आम्ही सगळे पुन्हा एकदा आंदोलनाला बसलो तिथं, तेव्हा कार्यकारी अभियंता जे आहेत मोमीन साहेब, त्यांनी आम्हाला जे लेखी दिलं की जिल्हा परिषदेकडून पन्नास लाख रुपयांची तरतूद केली, तातडीनं उभारण्यात येईल. आता पुढच्या एकोणीस मार्च म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये तब्बल चार वर्ष होत आहे त्या घटनेला. मग आमचं असं म्हणणं की पहिले साठ लाख रुपये दोन हजार तेवीस मधले ते पण कुठे गेले, ते खर्च करण्यात नाही आले. आणि गंभीर बाब म्हणजे जेव्हा आम्ही सव्वीस जानेवारीला अजितदादा पवार येणार तेव्हा आम्ही दिलं होतं की आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार, तेव्हा प्रशासनानं आम्हाला पत्र दिलं की पहिले जे नाहरकती होत्या त्या सगळ्या आता हे झालेल्या आहेत, परत नाहरकत घ्यावं. मग माझं म्हणणं आहे चार वर्ष एक तर प्रशासनानं काय केलं नाही, त्यात जबाबदार कोण अधिकारी आहेत, त्यांनी काय निर्णय केली, त्यांच्यावर कारवाई करावी. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणतो की आता नाहरकत कशाची घ्यायची, जेव्हा प्रशासनानं सगळ्या हरकत दिल्या तर दरवर्षी त्या हरकती लॅप्स होतात का, मला ते कळलं नाही प्रशासनाचं काय. त्याचबरोबर आमची अजून एक मागणी, ही नवी मागणी आहे या दिवसाची, कारण ती घटना अशी घडलेली आहे. यापूर्वीच्या छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांचे अर्धकृती पुतळे प्रस्तावित आहेत. त्याचबरोबर लोकनेत्यांचे गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके साहेब असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा लोकनेत्या केशर काकू क्षीरसागर यांचं प्रस्तावित होतं. परंतु आता जे आमची सगळ्यांची अशी मागणी की पालकमंत्री अजितदादा पवार झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांना बीडच्या विकासासाठी त्यांनी काम केलेलं आहे, तर त्या पुतळ्यामध्ये दिवंगत लोकनेत्यांचे पुतळे जे आहेत त्याच्यामध्ये यांचा सुद्धा पुतळा स्मारक करण्यात यावं ही आमची नवीन मागणी आहे. परंतु पहिली जी मागणी आहे त्याच्यावर वारंवार हे पत्र दिले, नाहरकत कशाचं घ्यायचं प्रशासनाने आम्हाला सांगावं नेमकं कशात नाहरकत पाहिजे, कशाचं प्रशासनानं निधी दिल्यानंतर तुम्हाला आता नाहरकत कुठलं आलं ना, वाईट बरोबर आहे.
चार वर्ष कुठलं नाही हरकत भेटलं नाही.
सांगा ते आपण कुठल्या आधारे केलं कुठं? हां. पुतळा उभारण्यासाठी पारित केलेले ठराव ना हरकत प्रमाणपत्रे एका वर्षापेक्षा अधिक जुने असू नयेत अशी तरतूद समावेश करण्यात यावी. ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्या प्राधिकाऱ्याने त्यांच्याकडे प्राप्त प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर आवश्यक त्रुटीची पूर्तता करून सहा महिन्याच्या आत ना हरकत प्रमाणपत्र द्यावे किंवा नाकारावे. हे असे पुतळा उभारण्यासंदर्भातील मार्गदर्शक तत्वे दोन मे सतराचे त्यातली ती तरतूद आहे.
ठीक आहे सर, आता
मग त्यांच्यावर कारवाई करा ना मग, तोपर्यंत नाही काम केलं त्यांनी.
आमचं काय ऐका सर, आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही तो आम्हाला नियम दाखवला हरकत नाही. आता आम्हाला फक्त एवढं विचारायचं की हे नाहरकत किती दिवसात घेण्यात येईल. आणि सगळ्या सांगायचं म्हणजे आतापर्यंत आम्ही सगळे आंदोलन गांधीगिरी मार्गाने केलंय, मात्र चौदा मेला छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी जयंती जी आहे जयंती, त्या दिवशी आम्ही सरळ जिल्हा परिषदला कुलूप लावणार, एकाही अधिकाऱ्याला आतमध्ये शिवू देणार नाही, भलेही आमच्यावर गुन्हे दाखल करायला हरकत नाही. हे आमचं तुम्हाला सांगणं शेवटचं निर्माण आहे, कारण गेल्या चार वर्षापासून आम्ही गांधीगिरी मार्गाने आंदोलन करत आहोत, प्रशासनाला विनंती करत आहोत, पाया पडत आहोत. आता हे मे पर्यंत तुमचे काय ना हरकती असतील बाकीच्या प्रशासन पूर्ण करायचं अशी आमची प्रशासनाला विनंती. नाहीतर मग चौदा मे जे आहे तर आपण बरोबर आहे का सगळे?
तर तुम्हीच आम्हाला आक्रमक आंदोलन करण्यासाठी प्रवृत्त करता असं म्हणायला पाहिजे.
हो.
चार वर्ष हा कालावधी कमी नाहीये ना मॅडम.
दुसऱ्या पक्षासारखं आमच्या असते असंही नाही. तुम्हाला असं आंदोलन बी नाही किंवा तुमच्या अंगावर कधी आलो कुठल्या विषयावर काय बोललो असं काही.
आणि साठ लाख रुपये कुणामुळे लॅब झाले, पन्नास लाख कुणामुळे लॅब झाले, जबाबदार त्यांना काय जबाबदारी निश्चित करा ना त्यांच्यावर.
कारवाई कारवाई झाली पाहिजे अधिकाऱ्यांवर.
महापुरुषांविषयी अनास्था म्हणजे सर अपमान आहे सर राष्ट्रपुरुषांचा, महापुरुषांचा सर. तर आम्हाला ती लेखी द्यावं प्रशासनाने, कधी करणार काय करणार, नाही तर आमचा शेवटी पर्याय आहेच तो कुठला अकरा मेचा आणि दोन चौदा मेचा की भले प्रशासन आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले तर आम्ही गुन्हे दाखल करून घेऊ, मात्र आम्ही जिल्हा प्रशासन त्या दिवशी
पुरुष हे प्रेरणादायी असतात आणि महापुरुषाच्या याच्यातून प्रेरणा मिळते. ही जिल्हा परिषदची इमारत आहे. या इमारतीच्या उद्घाटनापूर्वी या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील युवकांनी या ठिकाणी विनंती केली की बाबा हे तुम्हाला उद्घाटन करायचंय ना, या ठिकाणी महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी पूर्व करा आणि नंतर उद्घाटन करा. पण जिल्हा प्रशासनाने तोंडावर पाने पुसण्यासारखं आम्हाला सांगितलं की या ठिकाणी आम्ही आधी काय करू, हे भूमिपूजन करू. या ठिकाणी पॅन्डॉल टाकला होता, इथं एका वर्षामध्ये हे पूर्ण छत्रपती संभाजी महाराज असतील, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, यांच्यासोबतच बीड जिल्ह्यातील जे कर्तृत्ववान नेते आहेत यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी एक वर्षामध्ये आम्ही अनावरण करू अशी शब्द दिलेला असताना प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या दिरंगाईमुळे पहिल्या वर्षी साठ कोटी साठ लाख रुपये आणि दुसऱ्या वर्षी पन्नास लाख रुपये निधी हा लॅप झालेला आहे. याला जबाबदार कोण आहे तर जिल्हा परिषदचं प्रशासन आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि याची चौकशी लावावी, का तर हे वेळेमध्ये का नाही झाले याची जाब विचारणं गरजेचं आहे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि हे आंदोलन प्रशासनाने जर लवकर लक्षात घेतलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही सर्वजण एकत्रित येऊन डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली करू. या ठिकाणी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.